थंडीच्या दिवसामध्ये अगदी 2 मिनिटांमध्ये हे लोणी तयार करायचं आज आपण कसं करायचं ते पाहणार आहोत. तर कोणताही मिक्सर किंवा बीटर न वापरता हाताने सुद्धा तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये हे लोणी तयार करून घेऊ शकता. बघा, गरमीमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्याला तूप बनवायचं असेल तर थोडा जास्त वेळ जातो, कारण गरमीमुळे ते लवकर लोणी तयार होत नाही की आपल्याला ते जास्त त्याच्यावरती मेहनत घ्यावी लागते जर आपण हाताने करणार असेल तर. पण थंडीमध्ये काय होतं की थंडी भरपूर असते आणि ही जी साई असते आपण साठवलेली ती फ्रीजमध्येच असते आणि ती जेवढी थंड असेल तेवढं ते आपल्याला करायला पटकन होते, म्हणजे लगेचच निघून येते. आणि पाणीसुद्धा आपण ह्यामध्ये थंडच यूज करायचं, म्हणजे पटकन लोणी तयार होतं. आता एका भांड्यात हे काढून घ्यायचं आणि ह्या विस्करच्या मदतीने तुम्हाला हे असं फिरवून घ्यायचं आहे. आता थंडीमध्ये याला जास्त फिरवावं लागत नाही, नाहीतर तुमची आपली जी पारंपरिक पद्धतीची रवी असते, आता डाळ वगैरे आपण मिक्स करायची असेल तर त्याचा फक्त यूज करतो. ताक करण्यासाठी कोणी म्हणजे त्याने थोडंसं जास्त वेळ द्यावा लागतो, त्यामुळे एवढी मेहनत घ्यायला कोणाला नको वाटते, तर त्याच्याने करू शकता. किंवा हे व्हिस्कर घ्या किंवा अशा पद्धतीचा ग्लास घ्या, तर ग्लासने सुद्धा असं एका डायरेक्शननं तुम्ही फिरवून घेतलं ना, हे व्यवस्थित असं याला बारीक करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये असं फिरवत राहिलं तरीसुद्धा लोणी येऊन जातं. थंडीमध्ये लोणी जास्त वेळ काढण्यासाठी जास्त वेळ द्यावा लागत नाही, अगदी काही मिनिटांमध्ये तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपण तूप करायला घेतो आणि अचानक लाईट गेलेली असते आणि तुम्हाला ताक हवं असतं किंवा तूप हवं असेल तर मग आम्हाला आपल्याला लाईटीची वाट बघत बसावी लागते. पण लाईट नसेल तर मग तुम्ही अशा पद्धतीने या फिस्करने करून घेऊ शकता. आता रवी असेल तुमच्याकडे तर रवीने सुद्धा करून घ्या, पण रवीने ताक बनवत असताना ते थोडंसं डब्बा किंवा आपली जे मोठं भांडं घ्यावं लागतं, नाहीतर ते थोडं सगळ्या बाजूने असं उडतं, त्यामुळं थोडंसं ते करताना पसारा जास्त होतो जर छोटं भांडं घेतलं तर. आता बघा, ह्या लगेचच हे लोणी पण आता ह्याच्यापासून ताक सेपरेट झालेलं आहे. तर यामध्ये मी थोडंसं थंड पाणी टाकून घेतलेलं होतं, तर अगोदर पाणी न टाकताच फिरवून घ्यायचं आणि नंतर ते आपल्याला वाटलं की आता हे लोणी यायला लागलेलं आहे तर त्यावेळी यामध्ये भरपूर असं थंड पाणी असेल आपल्याकडे तर ते टाकून घ्यायचं. तर यामुळे हे पटकन लोणी तयार होतं. तर पाहू शकता यापासून हे ताक सेपरेट झालेलं आहे. तर आता काही जण यात साई लावताना म्हणजे विरजण घालत नाहीत, तर त्यावेळी मग ते तूप चवीला तेवढं छान होत नाही, पण यामध्ये तुम्ही विरजण किंवा मुरवान असतं आपण म्हणतो ते टाकायचं, म्हणजे छान होतं. आणि नंतर मग हे ताक तुम्ही पिण्यासाठी, कढी करण्यासाठी किंवा ह्या ताकापासून पनीरसुद्धा बनवू शकता. तर या ताक न वाया जाता मग याचा यूज करू शकता. तर उन्हाळ्यामध्ये ताक सगळे आवडीने पितात, पण थंडीमध्ये ताक जास्त करून कोण पित नाही. मग याची आपण कढी बनवू शकतो किंवा पनीरसुद्धा यातून निघतं, पनीर भुर्जी करण्यासाठी मग त्याचा यूज होतो. तर यातील काहीच वाया जात नाही. तर आपण लोण्यापासून तूप बनवून घेतो आणि ताकापासून कढी बनवू शकता, पिण्यासाठी यूज करू शकता. तर मस्त असं हे लोणी बघा यातून काढून घेतलेलं आहे. आता जास्तच राहिलं असेल तर गाळून पण घेऊ शकता, पण थोडंफार राहिलं असेल तर मग हाताने पण हे काढून घ्यायचं आहे. आणि नंतर हे जे लोणी आहे ते तुम्ही गरम म्हणजे तूप करायला ठेवायच्या अगोदर ह्याला थंड पाण्याने किंवा नॉर्मल पाण्याने याला व्यवस्थित 1-2 पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे याचा आंबटपणा सगळा निघून जातो. नंतर जे आपलं तूप बनतं त्या तुपाला अजिबात कोणताही खराब असा वास येत नाही आणि ते जास्त दिवससुद्धा टिकतं. तर आता गॅसवरती हे आपल्याला कडवून घ्यायचं. आणि ज्यावेळी तुम्ही तूप बनवत असताना त्यावेळी काय करायचं की भांडं मोठं घ्यायचं, पसरट भांड्यामध्ये करायचं, कारण बऱ्याच वेळा ना भांडं छोटं झालं ना हे तूप वरती म्हणजे उतू येत असतं सुरुवातीला, एकदा सेट झालं की ते नंतर येत नाही, पण हे सुरुवातीला हे थोडंसं वरती येतं, त्यामुळं सांडण्याची भीती असते. त्यामुळे यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची की पळी यामध्येच टाकायची आणि त्याच्याने हलवत राहिलं तर मग नंतर कढई घासायला तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागत नाही. आणि तूप तुमचं तयार होत आलं की यामध्ये 5 ते 6 तुळशीची पानं टाकून घ्यायची, याच्याने तुमचं तूप भरपूर दिवस राहिलं तरी फ्रेश राहतं आणि तुपाला छान असा वास येतो. गॅस अजून चालूच आहे. आता तुळशीची पानं टाकल्यानंतर 1-2 मिनिट ह्याला असंच कडवून घ्यायचं आहे आणि थोडंसं लाल व्हायला लागलं की बंद करायचं, कारण यामध्ये हे अजून गरमच असतं, त्यामुळे हे अजून पूर्ण लाल होतं आणि मस्त असं हे तुमचं तूप तयार होतं. आता हे गाळून भरताना एकतर तूप ज्या भांड्यात तुम्ही साठवता ते स्टीलचं असावं किंवा काचेच्या भांड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, पण काचेच्या भांड्यामध्ये ठेवायचं झालं तर तेवढी रिस्क पण आहे, कारण ते थोडं पडलं गेलं तर ते सगळंच वाया जाऊ शकतं. प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये तेवढं तूप अजिबात साठवून ठेवू नका, त्याचा वास भांड्याचा लागतो किंवा तूप आपलं लवकर खराब होतं. तर अशा काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या डब्यात ठेवलं तर तुम्ही वर्ष वर्ष जरी तूप असंच राहिलं तर याला अजिबात खराब वास वगैरे येत नाही, भरपूर दिवस हे तूप तुमचं फ्रेश राहतं.